मला आताचे कस्टमर बोलले की भैया, आप गाड़ी में स्मोक क्यों करते हो, बाहर स्मोक करने का. आपण कुठं आहे मित्रांनो? आता वाकडमध्ये आहे आणि वाकडमध्ये आहे. फर्स्ट टाइम कोणीतरी असं आपल्यासाठी कस्टमरनी घेतलंय. वॅगनार घ्यायची, हप्त्यावर घेऊ का नवीन? तर हाय, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता मी मुंढवा चौकातून आलोय. मित्रांनो, काय विषय सांगू, मुंढवा चौकामध्ये तुम्ही कधी यावं जामच आहे. तर दुपारची वेळ आहे, 2 वाजले, तरी पण एकदम फुल जाम मुंढवा चौकामध्ये. आणि त्याच्या समोर आलं तर कुठंच जाम नाही. म्हणजे विषय काय आहे ना, मुंढवा चौकामधून सगळे लोक इकडं तिकडे जातात. कोणी कोरेगाव पार्कला जातात, कोणी मांजरी साईडला जातात, कोणी इकडे हडपसरला येतात. त्यामुळे तो रोड कंटिन्यू तो फुल जाम असतोय. तिथं जाम असणार म्हणजे असणार. खूप कंटाळा आला होता तिथं मला थांबून थांबून. पण बघा, आलोय आता आपण इकडे, चाललोय जेवण करायला. आता मगरपट्ट्यामध्ये आहे, आता इकडे बॅक साईडला चाललोय जेवण करायला. तर आता जेवण करू आणि परत चालू करू नंतर. तर मित्रांनो, दुपारचं एवढं टेन्शन येते ना गाड्या बघून. एवढ्या गाड्या झालेल्या आहेत ना पुण्यामध्ये, काय सांगू मित्रांनो. म्हणजे पुण्यामध्येच नाही, प्रत्येक सिटीमध्ये गाड्या झालेल्या. त्यामुळं हे ओला उबेरवाल्याला नाही का रेट द्यायला ते भारी जाते खूप. म्हणजे कंपन्याचं दुखते रेट द्यायला. आणि मीटरने ट्रिप मारल्या तर त्यांच्या वॉर्निंग येतात, फोन येतात, तुम कस्टमर से ज़्यादा पैसे ले रहे हो. आणि स्वतःचा रेट द्यायला दुखते त्यांचं. आणि तरी पण खूप साऱ्या भावाचा नाही का मेसेज येते की दादा, मला गाडी घ्यायची, काय करायचं काय नाही, वॅगनार घ्यायची, हप्त्यावर घेऊ का नवीन आहे? मला एक काल कमेंट आली होती. तुम्ही कमेंट केली चांगली गोष्ट आहे, पण मला एकच सांगायचं दादा तुम्हाला, तुम्ही नवीन असाल तर या धंद्यामध्ये पडूच नका. एवढ्याच पैशामध्ये तुम्ही दुसरं काहीतरी करू शकता, खूप सारे ऑप्शन आहेत बाहेर. आणि शेवटी तुमची इच्छा, तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्ही घेऊ शकता. पण मला आठवण करणार तुम्ही घेतल्यानंतर 6 महिन्यानं की ज्ञानी भाऊचं ऐकलं असतं तर खूप बरं झालं असतं. खूप सध्या बेकार परिस्थिती आहे, सगळे ड्रायव्हर रडत आहेत. मी तर जास्त करून रडताना म्हणजे रडताना म्हणजे गाराणं करतानाच बघतो ड्रायव्हरला, अरे यार धंदा नाही, पुरत नाही, असं नाही तसं नाही, नाही का, असंच कंटिन्यू मी बोलताना बघत असतो ड्रायव्हरला. जर ही कंडिशन तुम्ही आता मलाच नाही, तुम्ही आजूबाजूला विचारत असाल किंवा दुसऱ्या युट्यूबरचे व्हिडिओ बघत असाल तर हीच कंडिशन आहे. जरी तुम्हाला घ्यायची असेल तर मग त्यानंतर ते तुमची इच्छा, आपण कोणाला थांबवू शकत नाही, घेऊ शकता. हे बघा, तुम्हाला मी गाड्या दाखवतो. मी खराडीमध्ये आता एवढ्या गाड्या बघितल्या आणि आता हे बघा, इथं गाड्या बघा, इथं काही कंपनीला चालणार आहेत, काही जेवण करायला आलेले आहेत. बघा गाड्या बघा, बघा गाड्या.
असले एवढ्या गाड्या थांबलेल्या आहे. काय इथून ट्रिप पडणार आहे, काय रेटची ट्रिप भेटणार आहे, काय रेट भेटणार आहे इथून? दोन्ही साईडला गाड्या आहे बरं का, दिसत नाही आणखी तुम्हाला बरोबर. आपण जेवण करून घेऊ आता, जाऊ द्या गाड्या असू द्या, पण आपण आधी जेवण करून घेऊ आता, नंतर बघू बाकीच काय आहे ते. मित्रांनो, आता आपलं जेवण वगैरे झालेलं आहे, थांबलो इथं मस्त एक दोन तीन मोटिवेशन रील्स बघितल्या आणि खूप भारी वाटलंय मनाला. आता वाजले 3, आता चालू करू आपण. मस्त गाडीजवळ थांबलो इथं, आता चालू करू. आता काय आपल्याला दुसरं काम धंदा नाही, आज आपला वीक ऑफ आहे, त्यामुळे आज आपण रात्री 11पर्यंत काम करणार आहे. परत सकाळी जायचं आहे आपल्याला, त्यामुळे 11पर्यंत आपलं करणार आहे. तर मित्रांनो, मी इथं आलोय या सोसायटीमध्ये. या सोसायटीचं नाव सांगत नाही मी, पण मित्रांनो कोणाला माहीत असेल तर ते ओळखून घेईल. पण मला एकच सांगायचं, खऱ्याची दुनिया नाही आहे. मला आताचे कस्टमर बोलले की भैया आप गाडी में स्मोक क्यों करते हो, बाहर स्मोक करने का. तर मी खरंच आजपर्यंत मला ते स्मोकिंग करता बी आलं नाही आणि कधी केलं बी नाही, मी बघितलं नाही. तरी पण कस्टमर असे बोलले, मी उतरल्यानंतर त्यांना बोललो, मॅडम म्हणलं मी स्मोक वगैरे आजपर्यंत लाईफमध्ये कधीच केलेलं नाही. हा ड्रिंक एखाद्या वेळेस ठीक आहे करू शकतो, पण मी स्मोक कधी केलेलं नाही. तर मला खूप वाईट वाटलंय. मी जेवायला गेलो होतो, गाडीच्या काचा लॉक होत्या, लगेच ट्रिप पडली नोबलवरून इकडं. तर त्याच्यामुळे झाले असेल मे बी, AC वाढवल्यानंतर मग ते ठीक झाले कालांतराने. तर असो, मग असं आहे, खऱ्याची दुनिया नाही आहे. बाकी ड्रायव्हर कसल्या कसल्या प्रकारचे असतात ते पण मला माहिती आहे. तर चला असो. मित्रांनो, जेवण केलं, ती राईड सोडली आणि एवढा कंटाळा येतोय ना, खूप कंटाळा येतोय जेवण केल्यानंतर, झोप येते नाही का. तर सकाळी सकाळी लवकर निघाला तरच बिझनेसचा मूड असतो, एकदम लेट निघाला तर मग ते कसं मूड नसतोय. पण करणारा माणूस बरोबर करतो, मूड मूड म्हणून काही नाही, पण इच्छाच होत नाही एक पण राईड घ्यायची. मस्त इथं बसलो, आराम केले एक तास आता. पण आता एखादी राईड बघून जावं लागेल, 2 राईड चांगल्या मारावं लागेल, म्हणजे नाही का दिवस बनेल, नाही तर मग काही फायदा नाही. तर असं होते मित्रांनो, आपण म्हणतोय 3000 गुणिले 30, 3000 multiply by 30 into 90,000 असं आपण कॅल्क्युलेशन लावतो डायरेक्ट. तर नेहमी नेहमी मी सांगतो, माणसाचा मूड रोज एकसारखा नसतोय, त्यामुळे रोज एकसारखं काम होत नाही. काल मी एक वेगळा विचार केला होता आणि वेगळ्या डायरेक्शनमध्ये माझं माइंड काम करत होतं, आणि आज बघा, आजचा माझा दिवस पूर्ण वाया गेले.
आणि मी तुम्हाला अर्निंग माझं एवढं पण काही जास्त झालं नाही, 1K पर्यंत झालंय. पण अर्निंग सांगायला नको वाटतं मला, नजर लागते असं पण म्हणतात आणि बरेच ड्रायव्हर लोक नाराज होतात अर्निंग सांगितले, त्यामुळं सांगत नाही आणि दाखवत पण नाही आता अर्निंग मी. तर बघू आता इथून आपण राईड घेऊ चांगली कुठली तरी आणि इथून निघू लवकर. आता आपण आहे, आपण कुठं आहे मित्रांनो? आता वाकडमध्ये आहे आणि वाकडमध्ये आहे. फर्स्ट टाइम कोणीतरी असं आपल्यासाठी कस्टमरनी घेतलंय आणि खूप आनंद होतो. कोणतरी दिले, आपण पण घेऊन पिऊ शकतो असं काही नाही, पण हे कोणतरी असं आपल्याला घेतंय आपल्यासाठी आणि त्यानंतर खूप छान वाटतंय. खूप भारी वाटले. कस्टमर पण आमच्या गावाकडचेच निघाले. नंतर बोलत बोलत 2 तास लागले वाकडला यायला आमनोरावरून, पण छान राईड झाली आणि बघा भारी फिलिंग येते. चांगले पण कस्टमर असतात असं म्हणायला काही हरकत नाही. चला असो, आता वाकडवरून आपण ट्रिप बघू घराकडची.